नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi. आता बातमी आहे छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरत सूरज चव्हाणच्या विरोधात व सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत धर्माबादच्या तहसील कार्यालयातच चक्क पत्त्याचा डाव मांडल्याची. पाहूया सविस्तर. नांदेडमध्ये छावा आणि शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून सूरज चव्हाण व सरकारच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करत निषेध म्हणून धर्माबाद तहसील कार्यालयात मांडला चक्क पत्त्याचा डाव. छावा संघटनेचे पदाधिकारी जिल्ह्यात आक्रमक झालेले पाहायला मिळाले. आक्रमक झालेल्या पदाधिकाऱ्यांनी धर्माबाद शहरातील राष्ट्रवादीचेही बॅनर फाडले. लातूर घटनेचे पडसाद नांदेड, मुखेड पाठोपाठच आता धर्माबादमध्ये देखील पाहायला मिळाले. आक्रमक झालेल्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सूरज चव्हाणच्या विरोधात घोषणाबाजी करत रस्त्यावर उतरून आक्रमक होत बॅनरे फाडली. तर धर्माबादच्या तहसीलमध्ये चक्क पत्त्याचा डाव मांडत या सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वरी पाय अशा घोषणा देत सरकारविरोधात चांगलीच घोषणाबाजी केली. Bureau report, GK news, Dharmabad, Nanded.
अरे खेळत बसा म्हणून त्याला जाऊन.
हे कोकाटे. शासन.
अरे या सूरज चव्हाणचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय. सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
अरे या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय. तीन पत्ती कोणाकडे आहे का?
हा, घ्या, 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 घ्या.
तीन पत्ती कोणाकडे आहे बघा.
सूरज चव्हाणचं करायचं काय? विजू पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. विजू पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे
वरी आहे, वरी आहे, वरी.
सूरज चव्हाणचं करायचं काय?
खाली मुंडकं वरी पाय.
हरामखोर सूरज.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.